कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील पुढची कविता जयंतपणाचे जिणे जिवंतपणी जाळीले मरण्यात नेणे ने। मरणानंतर कशा असावे अश्रू टिपणे जिवंतपणी जाळीले मरण्यात नेणे ने। मरणानंतर कशा असावे अश्रू टिपणे एकाकी असता सगळे सोयरे लांब ठेवणे मृतदेहावर कशा असावे गोतावळे जमिने एकाकी असता सगळे सोयरे लांब ठेवणे मृतदेहावर कशा असावे गोतावळे जमिने आयुष्यभर दिले कपडे जुने पुराणे सरणावरती कशा सवे कपन नवे पांघरणे आयुष्यभर दिले कपडे जुने पुराणे सरणावरती कशा सवे कपन नवे पांघरणे सतत जगत ठेवले जिने ओंगळवाने प्राणाविना देहाला कशा सवे तेल तुपाने स्नान घालणे सतत जगत ठेवले जिने ओंगळवाने प्राणावीन देहाला कशा सवे तेल तुपाने स्नान घालणे पोटभर नाही मिळाले दोन वेळचे खाणे जीवनज्योत विजून जाता कशा सवे नैवेद्याचे बहाणे पोटवर नाही मिळाले दोन वेळचे खाणे जीवन जीवनज्योत जीवन विजून जीवन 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 जाता कशा सवे नैवेद्याचे वाहणे येता जाता अपशब्दाने काळी चिरणे तेराव्याला कशा सवे फोटोला हार घालणे येता जाता अपशब्दाने काळी चिरणे तेराव्याला कशा सवे फोटोला हार घालणे कधीच चुकले नाही कुणास म्हातार पंचिने मरणानंतर सोळे ओळे करण्यापेक्षा जिवंतपणीच दारे सुंदर सुंदरजीने कधीच चुकले नाही कुणास म्हातार पंचजीने मरणानंतर सोहळी ओळी करण्यापेक्षा जिवंतपणीच दारे प्रेम आणि सुंदर जिवंतपणीच दारे प्रेम आणि सुंदर